पंधरा पंधरा वीस वीस दिवसाला घटना आहे. लावलाय काय टेलर?
दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुमारे एक वाजता उरण येथील बामण लॉरी आउट गेट समोर अवजड कंटेनर आणि बाईक यांच्यात भीषण अपघात झाला आहे. या अपघातात भेंडखळ निवासी अमोल काळूराम ठाकूर यांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार अपघातानंतर अवजड वाहनाचा चालक कोणतीही मदत न करता वाहनासह पळून गेला. ही माहिती कळताच भेंडखळ गावातील नागरिक मोठ्या संख्येने घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी प्रशासनाला धारेवर धरत तीव्र संताप व्यक्त केला. ग्रामस्थांचा आरोप आहे की अवजड वाहने बेदरकारपणे चालवली जात आहेत, तसेच सर्व्हिस रोड आणि महामार्गाच्या दोन्ही बाजूंना बेकायदेशीर पार्किंगमुळे वाहतूक धोकादायक झाली आहे. या प्रकारावर वाहतूक पोलिसांकडून कोणतीही कारवाई न केल्याने नागरिक नाराज आहेत. याआधी अनेक अपघात होऊनही पीडितांना मदत न मिळाल्याने ग्रामस्थांचा रोष वाढलेला आहे. त्यामुळे या घटनेनंतर गावकऱ्यांनी अमोल ठाकूर यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्याची आणि पळून गेलेल्या वाहन चालकाला कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.